सामाजिक उतरंडीखाली शिक्षणापासून वंचित राहिलेल्या बहुजन समाज शिक्षणाच्याच माध्यमातून प्रगत झाला पाहिजे म्हणून थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले व त्यांच्यानंतर राजर्षी शाहू महाराज यांनी सामाजिक क्रांतीची बीजे रोवली आणि त्यातूनच ही चळवळ उभी राहिली. या महानुभूतींच्या कार्यातून प्रेरणा घेऊन मुंबईमध्ये हमाली करणाऱ्या वंजारी समाजातील धुरीणांनी पै पै गोळा केली आणि nashik शहरामध्ये वंजारी समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी बोर्डिंग सुरू करण्याचा निश्चय केला. त्याच वंजारी बोर्डिंगचं 1920 साली छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि आज त्याच रोपट्याचा क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या रूपानं वटवृक्ष झालाय. ही संस्था केवळ संस्था नाही तर महाराष्ट्राच्या शिक्षण चळवळीमधला एक अतिशय महत्त्वपूर्ण भाग असलेल्या या संस्थेची येत्या 27 जुलै रोजी पंचवार्षिक निवडणूक होत आहे. या निवडणुकीत हमालांनी पै पै गोळा करून सुरू केलेली ही संस्था योग्य हातात जाणार का? या संस्थेची स्थापना व वाटचाल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
मंडळी, nashik जिल्ह्यातील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली आहे. येत्या 27 जुलै रोजी त्यासाठी मतदान होणार आहे. संस्थेचे सुमारे 8000 सभासद असून तेच या संस्थेची चावी कुणाच्या हातात द्यायची याचा निर्णय 27 जुलै रोजी घेतील. याच निवडणुकीच्या निमित्तानं आपण या संस्थेच्या स्थापनेबद्दल, वाटचालीबद्दल आणि आजच्या वर्तमानाबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. आजच्या घडीला या महाराष्ट्रात असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये वंजारी समाजाची म्हणून ही एकमेव मोठी संस्था आहे. या संस्थेच्या nashik शहरात व nashik जिल्ह्यात वरिष्ठ महाविद्यालये, engineering college, pharmacy, ITI college आणि अनेक गावांमध्ये शाळा अशा संपूर्ण जिल्हाभर 70 शाखा आहेत. त्यामध्ये सुमारे 25,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर 1000हून अधिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या संस्थांमध्ये कार्यरत आहेत. रोजगाराच्या शोधात nashik जिल्ह्यातून अनेक जण मुंबईकडे जात असतात. असंच वंजारी समाजातीलही अनेक जण मुंबईमध्ये होते. हमालीमध्ये विशेष करून जास्त लोक असत. तो काळ 1914चा होता. महाराष्ट्रात महात्मा फुले आणि त्यानंतर छत्रपती शाहू महाराज यांच्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती सुरू झाली.
सामाजिक, शैक्षणिक व स्वातंत्र्याच्या चळवळीचा तो काळ होता. या चळवळींमुळे अनेक लोक प्रेरित होत होते आणि त्यातूनच महाराष्ट्राच्या विविध भागातून शिक्षण संस्था सुरू होत होत्या. याच चळवळीतून प्रेरणा घेऊन मुंबईमध्ये हमालीचं काम करणाऱ्या nashik जिल्ह्यातील काही महानुभावांनी आपल्या वाटेला आलेली गरिबी, निरक्षरता आणि सामाजिक अवहेलना आपल्या पुढच्या पिढींना येऊ नये या उदात्त हेतूने पै पै गोळा करून 1914 साली nashik शहरामध्ये जमीन विकत घेतली. कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या हस्ते 1920 साली nashikमध्ये उद्धोजी मराठा बोर्डिंग, शाहू बोर्डिंग आणि वंजारी बोर्डिंग या तीनही संस्थांचं भूमिपूजन झालं आणि वंजारी बोर्डिंग या संस्थेच्या कार्याचा श्रीगणेशा झाला. उद्घाटनावेळी छत्रपती शाहू महाराजांनी संस्थेला 5000 रुपये देणगी दिली होती. पुढील काळात हे वंजारी बोर्डिंग समाजाच्या परिवर्तनाचं केंद्र बनलं. गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षणासाठी nashik शहरात राहण्याची सोय झाली आणि समाजातील अनेक तरुणांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी वंजारी बोर्डिंगनं महत्त्वाची भूमिका बजावली. समाजाचं भलं व्हावं म्हणून चांगला विचार करून ही संस्था सुरू करणाऱ्यांमध्ये क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक, लक्ष्मण बाबाजी धात्रक, पंढरीनाथ नागरे, गंगाधर रामजी पाटील, फक्कडराव लक्ष्मण आव्हाड, परसराम खंडेराव बोधले, रामजी महादू बोडके, नामदेव पुंजाजी कराड, नारायण नथुजी दरगोडे, तुळशीराम जायभावे यांच्यासह समाजातील अनेक दूरदृष्टी असलेल्या व परोपकारी समाज बांधवांनी त्यासाठी योगदान दिले. त्यावेळी बोर्डिंगमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भोजनाची सोय यातीलच अनेकांनी केली. अगदी बैलगाडीतून धान्य गोळा करून nashik शहरातील या वंजारी बोर्डिंगला पोहोचवलं आणि त्यातूनच विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही व त्यांचे शिक्षण पूर्ण होईल यासाठी निस्वार्थ भावनेनं प्रयत्न केले. बोर्डिंगमध्ये राहून वंजारी समाजातील अनेक तरुणांनी शिक्षण घेतलं आणि पुढं विविध क्षेत्रामध्ये कौतुकास्पद कामगिरी केली. यामध्ये संस्थेचे माजी अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री दिवंगत तुकाराम दिघोळे, संस्थेचे माजी अध्यक्ष NM Awhad, Ram Kakad अशा अनेकांची नावं या ठिकाणी सांगता येतील. वंजारी बोर्डिंग हे केवळ शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे राहण्यापुरते मर्यादित राहिले नाही, तर त्या ठिकाणी शिक्षणाबरोबरच समाजातील अनेकांचे विवाह सामुदायिक पद्धतीनं अत्यल्प खर्चात होत. समाजातील अनेकांचे कौटुंबिक वाद, घटस्फोट, जमिनीच्या वादाचे निराकरण देखील इथल्या ज्येष्ठ मंडळींकडून केले जात होते. नवीन पिढीला शिक्षण देण्याबरोबरच समाजाचं प्रबोधन, वादविवादाचे निराकरण करून समाजाला योग्य दिशा देण्याचं काम या संस्थेनं 1920 ते 1968 या कालावधीत केलं. 1968मध्ये संस्थेचे स्थापनेतील अग्रणी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक यांचं निधन झालं. वसंतराव नारायणराव नाईक यांनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलंय.
त्यामुळं त्यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मृती कायम स्मरणात राहाव्या यासाठी दुसरे कोणते स्मारक न बनवता त्यावेळच्या समाजधुरीणांनी वंजारी बोर्डिंग या ठिकाणी वसंतराव नारायणराव नाईक यांच्या नावानं शिक्षण संस्था सुरू करण्याचा निर्णय घेतला व 1969 साली या संस्थेचे नामकरण क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक एज्युकेशन सोसायटी असं करण्यात आलं. त्यावेळी समाजकार्यात अग्रेसर असलेल्या advocate Sudam Daji Sangle, Haribhau Laxman Dhatrak, advocate The Tu Jaybhave, Janardhan Patil, Pralhad Patil Karad, MB Kute sir, Nathubaba Sanap, Sherekar sir व इतर मान्यवरांनी सुरुवातीच्या काळामध्ये एकलहरे, वेहेळगाव, शिवरे व राजापूर या 4 गावांमध्ये शाळा सुरू करून शिक्षण संस्थेचं रोपटं लावलं. कालांतराने वंजारी बोर्डिंग हे डोंगरे विद्यार्थी वसतिगृह या नावाने ओळखले जाऊ लागले. त्यावेळी एका जागेवर डोंगरे विद्यार्थी वसतिगृह व क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण एज्युकेशन सोसायटी समांतरपणे कामकाज करू लागल्या. संस्थेच्या कामकाजात सुसूत्रता आणण्याच्या दृष्टीने या दोन्ही संस्था एकाच नावाने व एकाच कार्यकारी मंडळाच्या नेतृत्वात सुरू असणं महत्त्वाचं होतं. त्यामुळं समाजातील सर्व समंजस मंडळींनी 1999 साली दोन्ही संस्थात विलीन करून टाकल्या व त्यांचं क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक मंडळ या नावाने ही संस्था सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. पूर्वजांनी लावलेल्या या रोपट्याचे आता वटवृक्षात रूपांतर झालंय. 2018मध्ये संस्थेच्या संचालक मंडळाने समाजातील सर्व मान्यवरांना सोबत घेऊन सिन्नर येथील वंजारी ज्ञाती फंड ही संस्था क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक या संस्थेमध्ये विलीन केली. या संस्थेच्या सिन्नर येथील 13.5 एकर जागेसह ती विलीन झाल्यानं त्या ठिकाणी संस्थेचं महाविद्यालय सुरू करता आलं. त्यासाठी समाजातील अनेकांनी प्रयत्न केले. यामध्ये ॲडव्होकेट सुदाम दाजी सांगळे, माजी अध्यक्ष Tukaram Dighole, NM Awhad, Kondaji Awhad, Hemant Dhatrak, advocate Tanaji Jaybhave व कार्यकारी मंडळातील सदस्यांचे योगदान आहे. आता ही संस्था 100 वर्षाची झाली आहे. आर्थिक उदारीकरणाचा स्वीकार केल्यानंतर ज्या प्रकारे उद्योग व सेवा क्षेत्रामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळत आहे, त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रातही बदल होत आहेत आणि या पुढचा काळ तर जागतिक स्पर्धेचा असणार आहे. संस्थेची व्याप्ती पाहता ही संस्था देशातील नामांकित संस्थांच्या यादीमध्ये येऊ शकेल इतकी प्रचंड क्षमता तिच्यामध्ये आहे. त्यामुळं संस्थेचा हा 100 वर्षाहून अधिक वर्षाचा ऐतिहासिक वारसा जपून बदलत्या परिस्थितीतील संस्थेचे पुढचे आव्हाने पेलण्यासाठी उच्च शिक्षित व शिक्षण क्षेत्रातील चांगली जाण असणारे व दूरदृष्टी ठेवून संस्थेचे भविष्य उत्तम करू शकणाऱ्या नेतृत्वाच्या हाती ही संस्था सोपवण्याची आवश्यकता वाटते. वंजारी समाजातील बहुतांश समाज हा शेतकरी असल्यानं निर्माण झालेल्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी समाजातील अधिकाधिक तरुण तरुणींना गुणवत्तापूर्ण व परवडणारे शिक्षण देण्याचं आव्हान समोर आहे. या संस्थेच्या पुढच्या 25 वर्षाचा रोड मॅप तयार आहे.
या दृष्टीनं पावले उचलणं खरं तर आवश्यक आहे. त्यामुळे आता 27 जुलैला होत असलेली संस्थेची निवडणूक परिवर्तनाची नांदी ठरणारी असणार आहे. या निवडणुकीत उच्च शिक्षित, सर्वसमावेश व शिक्षण क्षेत्रातली जाण असलेले Hemant Dhatrak, advocate Tanaji Jaybhave, advocate PR Gite, Digambar Gite व त्यांच्या पॅनलमधील विश्वस्त व इतर सदस्य या निवडणुकीत संस्थेच्या भविष्याचा व विकासाचा विचार घेऊन उतरले आहेत. आता संस्थेचे सुमारे 8000 सभासद संस्थेच्या भवितव्याबद्दलचा योग्य निर्णय कसा घेतात याकडं संपूर्ण nashik जिल्ह्याचं व वंजारी समाजाचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.